नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे तुझ्यात जीव रंगला भाग 42. आज हळद होती. गावामध्ये मोठं मैदान होतं, तिथं हळद लावणार होते. खूप छान मांडव टाकला होता. रायाने ते सकाळीच गेले. सगळे पाहुणे पण आले होते. माईने रायाला पाटावर बसवायला सांगितले. ब्राह्मणाने सांगितलं तसं सगळं ठेवलं होतं. 5 बायका बोलवल्या, त्या आल्या. रायाचे औक्षण केले, त्यांना हळद लावायला सांगितलं. त्या बायकांनी हळद लावली. बाकी एक एक करून रायाला हळद लावत होते. श्रेयस पण गेला. मामू, मला पण हळद लावायची आहे, तो म्हणतो. राया त्याच्या समोर गाल करतो. तो रायाला हळद लावतो. त्याला खूप मजा वाटते. स्वरा तर सगळ्यांनाच लावत होती. माईने रायाची उष्टी हळद काढून ठेवली. नरेंद्र रायाला हळद लावली. थोडी हळद हातावर घेऊन गेला. ज्योतीच्या गालाला लावली. ज्योतीला समजलेच नाही. तिला जेव्हा त्याचा स्पर्श झाला तिला गोड शहारा आला. ज्योतीने गालाची हळद घेतली आणि नरेंद्रला लावली आणि निघून गेली. सजित पण हळद आणली होती. मिनलला एक रूम मध्ये पाठवले होते. सजित पण तिथे गेला. त्याने तिला जे सांगितले होते ते घेतले. जात होती की सजितने तिला अडवले. तुम्ही काय करत आहात? कोणी बघितलं तर? जा तुम्ही इथून, मिनल म्हणते. मी जाणार आहे, पण जे करायला आलो आहे ते तर करू दे, सजित म्हणतो. काय? आता मला वेळ नाही, मिनल म्हणते आणि मागे सरकते. सजित पुढे पुढे जातो. मिनल भिंतीला टेकते. सजित पुढे जातो, मिनल भिंतीला टेकते. सजित तिच्या गालावर हळद लावतो. पोटाला हात ठेवून तिथं पण हळद लावतो. मिनलला तर काहीच समजत नाही. सजितच्या स्पर्शाने ती मोहरली होती. सजितने तिच्या गालावर त्याच्या गाल ठेवला. तिच्या गालावरची जी हळद त्याच्या गालाला लागली. तो निघून गेला. मिनल तर तशीच उभी होती. कोणीतरी हाक मारली तेव्हा मिनल भानावर आली. आजूबाजूला पाहिले तर कोणीच नाही होतं. तिने गालाला हात लावला. हळद होती म्हणजे खरंच सजित आले होते. तिला सांगितलं होतं ते ती घेऊन गेली. राया कडची हळद आली होती. आता अकिराकडे घेऊन जाणार होते. स्वरा आणि ज्योती, जयश्री, आरती गेल्या होत्या. अकिरा खूप छान पिवळ्या कलरची साडी नेसली होती. सिंपल मेकअप केला होता. फुलांचे दागिने घातले होते. खूप सुंदर दिसत असते. स्वरा आणि ज्योती, जयश्री आणि आरती तिथं पोहोचल्या होत्या. स्वरा आणि ज्योती तर लगेच अकिराकडे जातात. अकिरा किती सुंदर दिसत आहे, स्वरा म्हणते. अकिरा वहिनी खरंच खूप छान दिसत आहे, ज्योती म्हणते. अकिरा तर ज्योतीकडे बघत राहते. अशी काय बघत आहे, ज्योती म्हणते. वहिनी एकलं मस्त वाटलं, तू पहिल्यांदा म्हटलं ना, अकिरा म्हणते. आता रोजच म्हणेल. उद्याचा एक दिवस मग तू आमचीच होणार, रोज सोबत राहणार, ज्योती म्हणते.
जयश्री आरतीने अकिराचे औक्षण केले. त्यांच्या 5 बायकांनी अकिराचे औक्षण केले. मग तिला हळद लावली. स्वरा आणि ज्योतीने पण हळद लावली. नितीन आणि मीनाक्षीने पण तिला हळद लावली. त्यांचे डोळे भरून आले होते. त्यांनी तसे दाखवले नाही. मिनलचे डॅड आणि मॉम पण आले होते. मिनलला येता आले नव्हते. स्वरा आणि ज्योतीने अकिरासोबत खूप फोटो काढले. खूप हळद खेळून झाली. रायाकडे सगळे झाले होते. लग्न शेताजवळ मोठ्या हॉलमध्ये तिथंच घेतला होता. तिथे रूम पण होत्या. आबांनी सांगितले होते रात्रीच जाऊ. मग ते तयारी करत होते. माईने सगळं भरून झालं होतं. स्वरा आणि ज्योती पण आल्याबरोबर बॅग भरायला लागल्या होत्या. जयश्रीने पण बॅग भरली. आरती मिनल जवळ होत्या. तिला चक्कर येत होत्या. थकल्यासारखं वाटत होतं. सजित आणि संजयने बॅग भरली. माई जयश्री तिला बघून गेल्या. तिला काय हवं आहे ते पण विचारून झाले आहे. तिला कामाची सवय नाही. जेवण पण वेळेवर झालं नव्हतं म्हणून झालं असेल. माईला वेगळंच वाटत होतं, पण त्या काही बोलल्या नव्हत्या. काम खूप होते. रमादी पण खूप कामात होती. थोड्या वेळाने ते निघणार आहे. आबाने मोठ्या गाड्या मागवल्या होत्या. नितीनने तिथंच हॉटेल बुक केलं. त्यांचे आधीच बोलणे झाले होते. शिरप्याने सगळ्याच्या बॅगा गाडीत टाकल्या. मिनलला आता बरं वाटत होते. सजित तिची काळजी घेत होता. अजित सगळ्या पाहुण्यांची काळजी घेत होता. काय हवं नको ते पण बघत होता. सगळे तिथं पोचले होते. रायाला कोणी काम करू देत नव्हतं. विवेक आणि नरेंद्र त्यांची पण खूप धावपळ होती. कोणी नवीन पाहुणे आले, त्यांच्या बायका असल्या तर त्यांना ज्योती स्वरा मेहंदी काढून देत होत्या. रात्री त्यांचे जेवण झाले. रायाला अकिरासोबत बोलायचे होते. त्याच्या आजूबाजूला कोणी ना कोणी होतच. त्याला साधं पण बोलता येत नव्हतं. स्वराने फोटो दाखवले होते. ते बघितले. अकिरा खूप सुंदर दिसत होती. अकिरा उद्या माझी झालेली असेल, राया विचार करत होता. आबाने जेवण करण्याला कॉल करून घेतला होता. जेवणात 2 भाजी, चपाती, डाळ भात, गुलाबजाम, पापड, लोणचे, अजून बरंच होतं. बायकांच्या गप्पा चालू होत्या. पाहुणे मस्त झोपून गेले होते. घरातलं काही ना काही करत होते. सकाळी पण लवकर उठले होते. मंदिरात जायचे होते, नारळ फोडायचे होते. रायाला त्रास देणार होते. आबा रागवले म्हणून लवकर झोपायला निघून गेले. सकाळी लवकर उठले. सगळ्यांनी लवकर लवकर आवरले. रायाला उठणं लावून आंघोळ घातली. अजित आणि राया मंदिरात निघून गेले होते. विवेक आणि नरेंद्र त्यांच्यासोबत गेले होते. लग्नाच्या आधी काही विधी करायच्या होत्या. त्या माई जयश्री आरती करत होत्या. त्यांना लता मदत करत होत्या. आज लग्न होते. अकिरा आधीच हॉलवर आले होते. अकिराची तयारी करत होते. नवरी आहे, तयार व्हायला वेळ तर लागणार ना.
रायाची वरात काढली होती. सगळे मस्त नाचत होते. राया सगळ्यांना बघत होता. श्रेयसला तर खूप मजा येत होती. तो मस्त नाचत होता. सगळ्यांची मस्त धमाल चालू होती. मस्त सॉन्ग लावले होते. पुढे जाऊ देत नव्हते. ऊन होतं तरी नाचायचं होतं. रमा आणि साकेत पण मस्त नाचत होते. मिनल तर हे सगळं आत्ताच बघत होती. तिला खूप आवडलं होतं. ती पण मस्त एन्जॉय करत होती. आबा ओरडले तसे ते हॉल जवळ पोहोचले. मीनाक्षी आणि बाकी अजून 5 बायकांनी रायाला ओवाळलं. राया मात्र अकिराला बघण्यासाठी आतुर होता. कशी दिसत असेल राया मनातच म्हणतो. अंकिरा स्वरा आणि तिच्या मैत्रिणीसोबत येत होती. राणी कलरची नऊवारी नेसली होती. केसाचा खोपा केला होता. मस्त गजरे लावले होते. मेकअप केला होता. राणी कलरची लिपस्टिक लावली होती. सुंदर अशी लाल कलरची लिपस्टिक लावली होती. दागिने घातले होते. त्या नऊवारीमध्ये अंकिरा खूप सुंदर दिसत होती. रायाची तर नजरच हलत नव्हती. अजितने धक्का दिला तेव्हा राया दुसरीकडे बघायला लागला. अकिराने रायाकडे बघितलं. राया पण मस्त राजविंडासारखा दिसत होता. त्याने शेरवानी घातली होती. राणी कलरचा शेरा घेतला होता. मस्त फेटा होता. त्याची स्माईल, गालावर पडणारी खडी मस्तच. तिला रायाजवळ उभं केलं. दोघं पण स्टेज जवळ आले होते. ब्राह्मण मंत्र म्हणत होते. त्यांच्या हातात हार दिले. त्यांनी सावधान सावधान म्हटले. अकिराने रायाच्या गळ्यात हार घातला. रायाने पण अकिराच्या गळ्यात हार घातला. त्यांचे फोटो काढले. आता कन्यादान विधी करायची होती. मीनाक्षी आणि नितीनला बोलवले. त्यांनी अकिरासाठी काही आणले होते ते आणले. कन्यादान करायला बसले. ब्राह्मण बोलत होते तसं नितीन आणि मीनाक्षी करत होते. नितीन आणि मीनाक्षीचे डोळे भरून आले होते. त्यांनी विधी पूर्ण केली. ते निघून गेले. ब्राह्मणाने मंगळसूत्र आणायला सांगितलं. रमादी घेऊन आली. रायाजवळ दिलं. रायाने अकिराच्या गळ्यात घातले. नंतर तिच्या भांगमध्ये कुंकू भरले. आता सप्तपदी होणार होत्या. गावातली लोक लग्नाला आले होते. हॉल पाहुण्यांनी भरलेला होता. जेवणाच्या पंक्ती उठत होत्या. आबा, विकास, संजय त्यांच्या बघण्यात बिझी होते. राया आणि अंकिरा त्यांच्या चेहऱ्यावर हसू कमी होत नव्हतं. आपल्या आवडता जोडीदार मिळाला की सगळ्यांना आनंद होतो. सप्तपदी चालू होत्या. एक एक पाऊल सोबत वचन घेत जात होते. असे 7 वचन घेऊन झाले. ब्राह्मणाने सांगितले लग्न संपन्न झालं आहे. राया आणि अकिराने गुरुजींना नमस्कार केला. ते निघून गेले. बाकीचे तर मस्ती करत होते. खूप फोटो काढत होते. त्यांची मस्ती चालूच होती. कोण काय बोलत आहे, कशा बायका माणसं आले आहे. आता माई राया आणि अंकिरा जवळ गेल्या. आता जेवण करून घ्या, मग तुम्हाला खूप वेळ उभं राहावं लागेल. शुभेच्छा द्यायला येतील, माई म्हणतात.
सजितने जेवणाचे बघितले असते. त्यांचे ताट सजवले होते. त्यांना तिथं बसायला सांगितले. बाकी पण जेवणाला बसले. स्वरा तर अकिरा जवळच बसली. ज्योती रायाजवळ बसली. रायाला उखाणा घेण्यासाठी आग्रह करत होते. राया आडेवेडे घेतले नाही. लगेच उखाणा घेणार होता. मी आहे राया, आज आमचा दिवस खास, ही माझी अकिरा, प्रेमाने भरवतो तिला घास. सगळे ओरडले, मस्त, वा वा वा. रायाने अकिराला गुलाबजाम भरवला. आता अकिरा बोलवत होते, उखाणे घे. अकिरा विचार करायला लागली. आजचा दिवस आहे आमच्यासाठी खास, राया रावांना भरवते मी गुलाबजामुनचा घास. वा वा, मस्तच होता. अकिरा रायाला गुलाबजाम भरवते. आता सगळे जेवायला जातात. जेवण झाल्यावर मस्त फॅमिली फोटो काढतात. अकिरा रायाचे पण खूप फोटो काढतात. शुभेच्छा देणारे पण येतात, त्यांच्यासोबत पण फोटो काढतात. आता बरेच पाहुणे निघून जातात. उजळ असताना घरी जायचे होते. आता पाठवणी. सगळ्यांना सामान गाड्यामध्ये ठेवून झाला होता. अकिराच्या बॅग पण गाडीत ठेवल्या होत्या. नितीन आणि मीनाक्षीचे डोळे भरून आले होते. एकुलती एक मुलगी आता सासरी चालली. त्यांना खूप रडायला येत होतं. अकिरा आणि राया पाया पडत होते. नितीन आणि मीनाक्षीच्या समोर आले. अकिराने दोघांना मिठी मारली. रडू लागली. ती त्यांना सोडायला तयार नव्हती. माईने तिला बाजूला केले. अकिरा, नको काळजी करू, त्यांच्याकडे पण तू जात जाशील, ते तुझ्याकडे येत जातील, माई म्हणतात. अकिरा कशी तरी रडणं थांबवते. गाडीत जाऊन बसते. राया आधीच जाऊन बसला होता. अकिरा, पाणी पी, तुला बरं वाटेल, राया अकिराला काळजीने म्हणतो. अकिरा पाणी पिते. आधी गाड्या घरी गेल्या होत्या. स्वरा आणि ज्योती अकिरा आणि रायासोबत होती. नितीन आणि मीनाक्षी आत्ताच मुंबईला निघून जाणार होते. त्यांच्यासोबत मिनलचे डॅड, मॉम डॅड पण जाणार होते. देवाचे दर्शन घेऊन पूजा करून मुंबईला जाणार होते. राया आणि अकिरा वाड्यात पोहोचले. बाहेर मस्त रांगोळी काढली होती. फुलांच्या पाकळ्या टाकल्या होत्या. माईने त्यांना ओवाळून घेतले. अकिराला गृहप्रवेश करायला सांगितला. नंतर कुंकवाच्या पाण्यात पाय ठेवायला सांगितले. लक्ष्मीच्या पावलांनी येण्यासाठी सांगितले. अकिरा आधी साधी साडी नेसून येण्यासाठी सांगितले. त्यांनी हळद उतरवली. नंतर काही खेळ खेळले. अकिराला ज्योती तिच्या रूम मध्ये घेऊन गेली. तिने साडी बदलून साधा ड्रेस घातला. दिवसभर अकिरा दमली होती. लगेच झोपून गेली. सकाळी लवकर उठली. आवरून बाहेर गेली. माईने देवाच्या पाया पडायला सांगितल्या. गुरुजी आले. सगळ्यांनीच पूजा केली होती. पूजा पार पडली. त्यानंतर ते देवदर्शनाला गेले. रात्री मुंबईला जायचे होते. अकिरा बॅग भरत होती. सगळ्यांची तयारी झाली होती. गाडीने मुंबईला जाणार होते. सगळं आवरले. ते मुंबईला जायला निघाले. संजय ते तिथंच थांबणार होते. परत घरी येणार नव्हते. विवेक पण तिथून पुण्याला जाणार होता. मुंबईला पोहोचले. सजितकडे थांबले. नंतर ते अकिराच्या घरी जाणार होते.
रात्री प्रोग्राम होता. आता ते अकिराकडे जायला निघाले होते. जेवण आवरून ते तयारी करायला लागले. नितीन आणि मीनाक्षी सगळं बघत होते. जास्त लोक नव्हते. हॅपी स्टॉप ओळखीचे बिझनेसमॅन होते. सोय चांगली झाली पाहिजे. राया रेड कोट मध्ये हँडसम दिसत होता. सगळे त्याच्याकडे बघत होते. सगळी मस्त तयार झाले होते. अकिराने पिंक रेड कलरचा वन पीस घातला होता. छोटस मंगळसूत्र, डायमंडचा नेकलेस, छान असे कानातले, ब्रेसलेट, वॉच, केस कर्ल केले होते. खूप सुंदर दिसत होती. अकिरा बाहेर आली. राया बघत होता. अकिराने पण रायाकडे बघितले. त्याने तिला हात दिला. दोघं पण बाहेर आले. त्यांना सगळे शुभेच्छा, गिफ्ट देत होते. बाजूला मस्त म्युझिक चालू होते. श्रेयसने सगळ्या प्रकारचे ज्यूस पिऊन झाले होते. खायला पण छान होते, ते पण खात होता. राया आणि अकिरावर शुभेच्छा आणि गिफ्टचा वर्षाव होत होता. थोडा वेळ त्यांनी मस्त डान्स पण केला. नंतर मस्त जेवण केलं. सजित मिनलला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला होता. त्यांच्याकडे गोड बातमी होती. ते आई बाबा होणार होते. सगळे आनंदी होते. प्रोग्राम मस्त झाला. अकिरा तिच्या मॉम आणि डॅड सोबत मस्त 2 दिवस राहिली. मिनलला काळजी घे सगळे सांगत होते. आबाने तर खूप खायला आणले होते, पुस्तक आणले होते. तिचे लाड चालू होते. आता परत गावाला जाणार होते. अकिरा पण संजय काकाकडे आली होती. सकाळी लवकर उठून ते जाणार होते. सगळे आनंदी, चांगलं झालं होतं. सजितला इन्स्पेक्टरचा कॉल होता. संग्रामने पोलीस स्टेशनमध्ये आत्महत्या करून घेतली. त्यात तो गेला. घरात सगळ्यांना समजले, कोणालाच वाईट वाटले नाही. आता गावाला पोचले. खूप दमले होते. खूप धावपळ झाली होती. घर पूर्ण खाली खाली वाटत होते. त्यांनी आराम केला, जेवण करून घेतले. राया आणि अकिराची पहिली रात्र होती. अकिरा छान तयार झाली होती. रायाची वाट बघत बसली होती. राया आला. तो तर अकिराला बघत होता. आता नवरीच्या रूपामध्ये अजून खूप सुंदर दिसायला लागली होती. हातावर मेहंदी, बांगड्या, चेहऱ्यावर तेज आले होते. राया अकिराजवळ जाऊन बसला. अकिराचा चेहरा वर केला. अकिरा किती सुंदर दिसत आहे. अकिरा मस्त लाजत होती. तिला काही बोलता येत नव्हतं. रायाने तिला मिठीत घेतले. त्यांच्या संसाराला सुरुवात झाली. तन मन एक झाले. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा. मला सपोर्ट करा. धन्यवाद.